नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना? तर मंडळी काळजी घ्या. तर आपल्याला सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धाक्कूमाकुम धाक्कूमाकुमचा आवाज घुमताना ऐकायला मिळतो. म्हणजेच एकूण काय तुम्हाला अंदाज आला असेल मला काय म्हणायचं आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोविंदा पथकांची जोरदार अगदी प्रॅक्टिस चालू आहे. आपले थर यशस्वीरित्या कसे चढवता येतील आणि कसे उतरवता येतील याची सगळ्यांची अगदी जोरदार प्रयत्न चालू आहेत. म्हणजे काही दिवसावरतीच आपला गोविंदा येऊन ठेपला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांची अगदी चुरशीची प्रॅक्टिस चालू आहे. तर मंडळी, आपण आज अशा पथकाला भेट देणार आहोत. हे पथक म्हणजे borivali cha raja म्हणून ओळखलं जातं आणि अनेक वर्ष आपले मेहनत जिद्द करून त्यांनी यशस्वीरित्या 9 थर लावलेत, यशस्वीरित्या ते उतरवलेही आहेत आणि त्यांनी प्रो गोविंदामध्येही सहभाग घेतला होता आणि त्याच्यामध्येही त्यांना यश आलं होतं. तर आपण मंडळी, आपण ज्या पथकाला भेटणार आहोत त्या पथकाचं नाव आहे शिवसाई गोविंदा पथक बोरीवली पूर्व मागाठाणे या ठिकाणचा जो पथक आहे त्या पथकाला आपण भेट देणार आहोत. त्या वर्षीचं त्यांचं प्लॅनिंग कसं आहे, किती थर रचत आहेत, यावर्षी प्रो गोविंदामध्ये कसे सहभागी होत आहेत, एकंदर काय त्यांची प्रॅक्टिस कशा पद्धतीने चालू आहे आपल्या दहीहंडीसाठी ते पाहणार आहोत. सो मंडळी, हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कोणी स्किप करू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका मंडळी. आणि त्याचबरोबर आपला इंस्टाग्राम पेज आहे Sam Safarnama Vlog, या पेजला फॉलो करा. सो मंडळी, जास्त वेळ न घेता मी तुम्हाला घेऊन जातो शिवसाई गोविंदा पथकाची प्रॅक्टिस कशा पद्धतीने चालू होते पाहण्यासाठी. तर मंडळींना फायनली आपण शिवसाई या गोविंदा पथकाची प्रॅक्टिस होते त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने प्रॅक्टिस होते. माझ्यासोबत राहुल आहे. राहुल आणि मी आम्ही दोघे जण आलो आहे ते प्रॅक्टिस पाहण्यासाठी. प्रचंड पाऊस आहे तरी पण मंडळी ते प्रॅक्टिस अगदी जोरदार चालू आहे. तर यावर्षी किती थरांचा मानस आहे ते आपण पाहूया. तर इकडे प्रॅक्टिसला आल्यानंतर एक आनंदाचा उत्साहाचा वातावरण आहे. राहुल एका पथकामध्ये जातो. राहुल, काय म्हणतोस, कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय. खूप भारी वाटतंय. शिवसाई पथकाचं नाव आहे बोरिवलीमध्ये नामवंत म्हणजे पथक आहे. तर मग आम्हाला पाहायचं होतं की ते कशा पद्धतीने प्रॅक्टिस करतायत किंवा काय त्यांची स्ट्रॅटजी काय असेल, या पद्धतीने आम्ही बघत आहोत. त्यांचे प्रशिक्षक कसे आपल्या मुलांना हँडल करतात, ट्रेनिंग देतात, ते आम्ही पाहतोय. कारण का टेक्निक ही सर्वात मोठी गोष्ट आहे की टेक्निक कशी वापरतात, म्हणजे ते लोक कसे वेट उचलतात वगैरे, या सर्व गोष्टी आम्ही इकडे बघतोय, जेणेकरून आम्हाला पण त्यामधून काहीतरी शिकायला मिळेल.
सो मंडळी, जास्त वेळ न घेता मी तुम्हाला दाखवतो आपले शिवसाई गोविंदा पथकाचे प्रॅक्टिस कुठे होते ते. हे बोरिवली ईस्टमधले हे पथक आहे आणि बोरिवलीमध्ये शिवसाई गोविंदा पथकाचं नाव आहे. सो मंडळी, जाऊया आपण प्रॅक्टिस पाहूया कशा पद्धतीने होते ते. शिवसाई गोविंदा पथकाची स्थापना झाली ते 1994मध्ये आणि नंतर हळूहळू या मंडळाने आपले थर रचायला सुरुवात केली. त्याच्यानंतर एकावरती एक थर रचून त्यांनी एक विश्वविक्रम केला. त्याच्यानंतर या मंडळाला borivali cha raja म्हणून एक वेगळी ओळख मिळाली. शिवसाई गोविंदा पथकाची याच मैदानात प्रॅक्टिस होते. आपल्याला दहीहंडीचे थर पाहायला अगदी छान वाटतं, पण त्याच्या पाठीमागची खरी मेहनत ही काय असते हे चिखल तुडवल्याशिवाय कळत नाही. भर पावसात उभे राहून आपल्या साथीदाराच्या साहाय्याने भक्कमपणे थर रचायचे हे साधं सोपं काम नाही. यासाठी लागते जिद्द, मेहनत आणि चिकाटी. या मंडळातील सगळेच मुलं माणसं म्हणा कॉलेज जॉब सांभाळून दहीहंडीचा छंद जोपासतात. त्याचबरोबर मंडळी, या पथकाने 2012 साली 9 थर लावले आणि यशस्वीरित्या उतरवलेही. मंडळी, दहीहंडीला सोन्याचे दिवस आले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण आता प्रो गोविंदासारख्या एका मोठ्या मंचावरती आपल्याला दहीहंडीची कला सादर करता येते. त्याचबरोबर मंडळी, या खेळाला साहसी खेळाचा एक दर्जा मिळालेला आहे. त्यामुळे पोरांना दहीहंडीचे थर असताना अजून मजा येते. पण या सगळ्यामध्ये आपण सगळ्यांनी आपल्या जीवाची काळजी करून हा खेळ खेळला पाहिजे. आता दहीहंडी हा खेळ म्हणून पाहिला जातो, त्याचप्रमाणे इतर खेळांप्रमाणे याही दहीहंडी खेळाला एक महत्त्व आलं आहे. यातही चुरशीची लढत असते, कोण किती थर लावतंय, त्याचबरोबर कमीत कमी वेळात कोण जास्त थर रचतंय, अशी वेगवेगळी गणितं असतात. यासाठी मंडळातील प्रशिक्षक तसेच मुलं प्रचंड मेहनत घेत असतात. या दहीहंडी यशस्वीरित्या पूर्ण करण्यात.
मी बोलतो रो मध्ये तर इन करायला सांगितलीच आहे, पण तुम्हाला ही गोष्ट जेव्हा तुम्ही चढाल ना तेव्हा तुम्हाला समजेल. सो इन करा, कंपल्सरी इन करा. आणि जे बसतात ना, हे पूर्ण असे बसल्यानंतर कसा पाय टाकणार? तू ये पाय टाक, तू ये पाय टाक, ते हा, ते हाफ मध्ये पाय टाक, हा टाक पाय. नाही बसणार ना, नाही बसणार ना. तू खाली होता, मला तेच सांगतोय, तो वरती स्थिती सांगतोय. अंगठा मग कुठे टाकणार? आपण एका अंगठ्यावर आपलं वजन घेऊ शकतो.
चल घे.
चला रेडी काय? एक, दोन, तीन. स्पीड नाही पण जरा व्यवस्थित जा. साईडला आणि.
टेबलला हलू नका, छातीतला जरा व्यवस्थित. 8, 9, 10, 11, 12, 13, 14. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, उतरा. 8. शांत राहा, शांत राहा, उतरताना.
तर मंडळी, आपल्याकडे जे शिवसाई गोविंदा पथक आहे त्या गोविंदा पथकातील बाल गोपाळ आहे, त्यांच्यासोबत आपण बोलूया. तुझं नाव सांग मित्रा.
प्रथमेश रमेश पात्रे.
अच्छा, प्रथमेश रमेश पात्रे. तू कोणत्या थराला असतोस?
Middle balance.
Middle पॅलेसला असतोस. आपल्यासोबत दुसरा एक बालगोपाल आहे त्याची.
माझं नाव सुहास रवी जाधव आणि मी टॉपर.
हां, अच्छा, तू वरती चढतो, तुला भीती वगैरे वाटते काय?
हां. नाही, भीती नाही.
अच्छा, किती वर्षापासून गोविंदामध्ये आहेस?
मी 4-5 वर्ष झाले.
अच्छा, टॉपरच आहेस का?
हां.
अच्छा, राहायला कुठे?
इथे टाटा पॉवर.
टाटा पॉवरला. अच्छा, हे बघा आता तुझ्यासोबत बोलूया. तर तू किती वर्षापासून गोविंदा पथकात आहेस?
5.
5 वर्षापासून. मजा येते गोविंदा खेळायला?
हो.
अच्छा अच्छा, तू कुठे राहिलाय?
इथे टाटा पॉवर.
तर मंडळी, हे होते बालगोपाळ जे शिवसाई गोविंदा पथकातले टॉपर आणि मिडल पॅलेसमधला दोन छान अशी पोरं आहेत. त्यांनी खूप धन्यवाद, खूप खूप छान माहिती दिली त्याच्याबद्दल. Thank you. तर मंडळी, आपल्यासोबत शिवसाई गोविंदा पथकातील सगळी मंडळी आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. तर मित्र, तुझं नाव सांग.
माझं दीप्तेश दिलीप सावंत.
दीप्ती दिलसा. हा मोहित दादा आहे. मोहित दादा, पूर्ण तुझं पहिलं नाव सांग आपलं.
मोहित रमेश चौगुले.
अच्छा, मोहित रमेश चौगुले. किती वर्षापासून या पथकामध्ये आहेस?
लहानपणापासून.
अच्छा, आणि हा आपलं पथक कधीपासून आहे, म्हणजे स्थापना कधीपासून झाली?
पथकाची स्थापना 1994 सालची आहे.
अच्छा,
तेव्हापासून म्हणजे आज यंदाचं आपलं मंडळाचं 30वं वर्ष आहे.
बरोबर.
सो बघूया यावर्षी काय होतं.
यावर्षी कशी तयारी चालू आहे?
यावर्षी आम्ही 1 जूनपासून प्रॅक्टिसला सुरुवात केली आहे.
अच्छा,
म्हणजे सर्वात पहिली प्रॅक्टिस आमचीच मोस्टली चालू झाली.
चालू झाली.
त्याचं रिझन असं होतं की गेल्या वर्षीची जी दहीहंडीची पूर्ण वर्षाची 2023ची जी जर्नी होती आमची, ती खूप काय काय शिकवून देणारी होती. भले मंडळाने 2012 साली 9 थर लावले, 13 साली उतरवले, पण त्याच्यानंतरचा जो प्रवास कंटिन्यू ठेवण्यासाठी जी मेहनत लागते, जी जिद्द लागते. त्या जिद्दीसाठी आणि गेल्या वर्षीच्या प्रवासातून बरंच काय काय शिकायला मिळालं.
जिद्द लागते.
अप्स अँड डाऊन्स आले, त्या डाऊन्समधून टार्गेट अचीव करण्यासाठी काय काय करावं लागेल त्यासाठी आम्ही यंदा 1 जूनला प्रॅक्टिस चालू केली.
चालू केलं. आपल्या या शिवसाई गोविंदामुळे प्रो गोविंदामध्ये आपल्या बोरिवलीतील एक पथकाला वेगळी ओळख मिळाली आहे. म्हणजे बोरिवलीतील शिवसाई गोविंदा पथक हे सध्या टॉपला आहे. तर त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने प्रयत्न करतोय अजून पुढच्या वर्षी किंवा यावर्षीचा प्रयत्न कसा असेल आपला?
टॉपला येणं मोठी गोष्ट नाही आहे, ते भाग असतो इच्छाशक्तीचा. आपण जेवढी मेहनत दांडगी करू, एका म्हणजे टीमवर्कनेच जे ड्रीम असतं ते वर्क होतं. सो टॉपला येणं मोठी गोष्ट नाही. म्हणजे मी या व्लॉगच्या माध्यमातून सगळ्या गोविंदांना सांगू इच्छितो की नवथर इझिली लागू शकतात जर सगळ्यांची टीमची जर इंटेन्शन एकच असेल ना, हेतू एकच असेल, प्रॅक्टिसचा जिद्द एकच असेल तर ती लागू शकते. पण ती दरवर्षी कंटिन्यू ठेवणं हा मोठा टास्क आहे आणि तो टास्क ठेवण्यासाठी दरवर्षी त्याच जिद्दीने, जोशाने, स्फूर्तीने मेहनत करावी लागते, तेव्हाच ते जाऊन ते फळ मिळतं.
टास्क आहे, बरोबर. बरं, thank you Mohit दादा. आपल्यासोबत या मंडळाचे प्रशिक्षक सर आहेत. सर, तुमचं पहिलं नाव सांगा पूर्ण.
वीरेंद्र पटेल.
वीरेंद्र पटेल. तर सर, यावर्षी आपला किती थर लावण्याचा मानस आहे?
यावर्षी आमचा पहिला 9 थर लावून उतरवायचा मानस आहे, त्यानंतर 10चा आम्ही प्रयत्न करू.
बरोबर बरोबर. प्रो गोविंदामध्ये यावर्षी आपण सहभागी होणार आहात, बरोबर ना?
हो हो, नक्की.
तर सर, माझा असा प्रश्न आहे की आपले जे बालगोविंदा आहेत त्यांना आपल्या थरावरती चढतात, तर ते थरावरती चढताना सुरक्षेच्या दृष्टीने आपण कोणते प्रयत्न केलेत? त्यांचे इन्शुरन्स किंवा कशा पद्धत?
हां, ते इन्शुरन्स काढलेलं त्यांचा आम्ही, आणि बाकी सगळं त्यांना ग्रीप बनवून देतो, ते टॅपिन देतो, खाली आता मॅट बीट टाकले, त्याचा सगळा प्रयत्न चालू आहे.
बरोबर बरोबर. चालू आहे. तर कसा होता एकंदर प्रशिक्षक म्हणून तुमचा कसा अनुभव आहे शिवसाई गोविंदा पथकातील?
माझा प्रवास असा मोठाच आहे.
हां.
मी पहिले 6 थरावर मी चढायचो पहिलं याच पथकामध्ये.
अच्छा, याच पथकामध्ये. अच्छा
मी माझ्या पण पहिल्यापासूनच मी आहे जमणार, ते आमचा जन्मच मी दिला आहे असं समजा मंडळाला, असं झालं आहे तेव्हापासून आहे मी.
अच्छा अच्छा अच्छा. बरोबर. बरोबर. शिवसाई गोविंदा पथकाने आपल्या बोरिवलीला एक वेगळी ओळख दिली आहे, त्याच्याबद्दल थोडंसं काय सांगाल सर?
काय सांगू त्याबद्दल, <laughs> आता मोहितच सांगेल काहीतरी त्याला.
<chuckles> काहीतरी सांगा. सांग मोहित दादा, आपल्या बोरिवलीला शिवसाई पथकाने एक वेगळी ओळख दिली आहे.
वेगळी ओळख नाही, ओळख सामान्य माणसाच्या असामान्य शक्तीतून जन्माला आलेलं हे मंडळ आहे.
बरोबर
प्रत्येक मंडळाची कथा ही वेगवेगळी असते, व्यथा देखील वेगवेगळी असते. त्याच्यातूनच एक म्हणजे चाळीतली ही सगळी मुलं एकत्र येऊन ह्या लोकांनी एक छंद जोपासला आणि तो मोठा होत गेला आणि त्याला आज खेळाचं मोठं स्वरूप आलं आहे. आमचं भाग्य असं की आम्ही बोरिवलीत जन्माला आलो, पण शिवसाईने आम्हाला जे नाव दिलं आहे, म्हणजे शिवसाईमुळे आज आमचं नाव आहे.
बरोबर. शिवसाईने एक वेगळी ओळख दिली आहे.
हां, शिवसाईनेच आम्हाला एक वेगळी ओळख दिली आहे, कारण की संघापेक्षा कुठलाही खेळाडू कधीच मोठा नसतो, संघ हा सगळ्यात मोठा असतो.
बरोबर बरोबर
ही शिकवण आम्ही नेहमीच जोपासतो आणि आमच्या एका जनरेशनपासून दुसऱ्या जनरेशनमध्ये पास ऑन करतो.
बरोबर. आणि गोविंदा म्हटला तर एकाचं किंवा दोन जणांचं काम नाही, तर पूर्ण ग्रुपचं काम असतं, एक युनिट असते. तर आपल्या ग्रुपमधील पोरं कसे सपोर्ट करतायत?
सपोर्ट करतात म्हणजे सगळी कसं चाळीतलीच मुलं होती आणि ती मुलं सगळी पहिला कबड्डी खेळायला मैदानात यायची, व्हॉलीबॉल खेळायला मैदानात यायची. सो सगळे प्लेयर्स आणि खेळामध्ये सगळ्यांची रुची लक्षात घेता त्या गोष्टीचा फायदा हंडीमध्ये बऱ्याच ठिकाणी होतो. आपण बघितलं असाल, जर आपण थर बघतो तर आपल्या मंडळामध्ये कोण असे बॉडी बिल्डर्स वगैरे नाहीत, सगळे असे मस्क्युलर आहेत आणि ते खेळामुळेच ते शक्य झालं. सो त्या खेळांचा फायदा खूप मंडळाला झाला.
आणि तू 4 एक्के उचलतो, त्याच्या पाठीमागचं नेमकं काय गणित आहे ते जरा सांग आमच्या जे युट्यूबर्स आहेत.
त्याच्या पाठीमागचं गणित म्हणजे काय नाही, एक वेडी इच्छाशक्ती होती. 2011 साली जेव्हा ठाण्यात गेलो त्याच्यानंतर त्या इच्छाशक्तीच्या मागे खूप मेहनत घेतली. 2012पासून देवाच्या कृपेने अजूनपर्यंत माझा तो 4 एक्क्यांचा प्रवास हा अखंड चालू आहे.
सीमा छत्री.
यंदा आम्ही वेगळ्या तयारीने उतरतोय. तुम्हाला 27 ऑगस्टला दिसेलच तो प्रकार की आम्ही काय तयारी करतो.
बरोबर
आणि माझा प्रवास हा एका सामान्य गोविंदासारखाच आहे, कारण की एक इच्छाशक्तीमुळेच ते शक्य झालं. आणि नो डाऊट 4 एक्के घेणारे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये बरेच गोविंद आहेत.
बरोबर
आपण स्वतः ब्लॉगर आहात तर आपल्याला त्या गोष्टीबद्दल आयडिया असेलच.
बरोबर
सो फक्त एवढंच आहे की 12 पासूनचा माझा हा प्रवास अजूनपर्यंत चालूच आहे.
बरोबर. Thank you so much. आपल्या शिवसाई गोविंदा पथकाला खूप खूप शुभेच्छा. येणारे वर्ष हे आपले खूप यशस्वी जाऊन आपला थर यशस्वी लाव हीच तुमच्या चरणी प्रार्थना. चला, thank you so much.
Thank you.
Yes, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you दादा, thank you, thank you.
So मंडळी, आपण इथेच थांबूया. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. सो मंडळी चला, बाय बाय, टेक केअर, चलो.